नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे बाजारभाव बघण्यासाठी शेअर दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळतो त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती पुणे पिंपरी जात आहे. लोकल आवक आलेली पाच क्विंटलची, किमान दर भेटले बाराशे रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले दीड हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुणे खडकी जात आहे. लोकल आवक आलेली पाच क्विंटलची, किमान दर भेटले सातशे रुपये, कमाल दर भेटले सोळाशे रुपये आणि सर्वात दर भेटले अकराशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती सांगली फळे भाजीपाला जात आहे. लोकल आवक आलेली दोन हजार एकशे बावीस क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले सोळाशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट जात आहे. लोकल आवक आलेली तीनशे साठ क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले तीन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले दोन हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती जळगाव जात आहे. लाल आवक आलेली एक हजार एकशे पंचवीस क्विंटलची, किमान दर भेटले चारशे पंचवीस रुपये, कमाल दर भेटले बाराशे रुपये आणि सर्वात दर भेटले चारशे ब्याऐंशी रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सोलापूर जात आहे. लाल आवक आलेली आठ हजार सातशे साठ क्विंटलची, किमान दर भेटले शंभर रुपये, कमाल दर भेटले एकवीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती दोन केंदवडा आवक आलेली दोन हजार नऊशे साठ क्विंटलची, किमान दर भेटले दीड दीडशे रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती खेड चाकण आवक आलेली शंभर क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले सोळाशे रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक आलेली सात हजार नऊशे वीस क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले सोळाशे रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती चंद्रपूर गजवड आवक आलेली तीनशे ऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले दीड हजार रुपये, कमाल दर भेटले तीन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले अडीच हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला आवक आलेली तीनशे अठ्ठावन्न क्विंटलची, किमान दर भेटले सातशे रुपये, कमाल दर भेटले सोळाशे रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे रुपये. त्यानंतरची पुढची बाजार समिती कोल्हापूर आवक आलेली एक हजार आठशे एकोणऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले चारशे रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकलूज आवक आलेली दोनशे अठ्ठेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले दोनशे रुपये, कमाल दर भेटले दीड हजार रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.